कर्नाटक कागवाड जवळ रिक्षा आणि चारचाकी वाहनांचा भीषण अपघात. मिरजेतील एक तरुण जागीच ठार, एक गंभीर जखमी, दोन किरकोळ जखमी. जुळूला धार्मिक कार्यक्रमाने परत येताना काळाचा घाला. जुळूल कर्नाटक येथे धार्मिक कार्यक्रमाने परत येणाऱ्या भाविकांचा रिक्षा आणि XUV 500 या चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात मिरज येथील मुजम्मिल मोहम्मद मुल्ला हा तरुण जागीच ठार झाला आहे. जुगुल कर्नाटक येथे धार्मिक कार्यक्रमाकरिता मिरजेतील भाविक मोठ्या संख्येने गेले होते. त्यामध्ये मुजम्मिल मुल्ला आणि त्यांचे तीन सहकारी हे रिक्षातून जुगुल येथे गेले होते. कार्यक्रम करून परत येत असताना कागवड सुरागुप्पी राज्य महामार्गावर कागवड पोलीस ठाणे हद्दीत रिक्षा आणि XUV 500 या चारचाकी वाहनाचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये मुजम्मिल मुल्ला हा जागीच ठार झाला, तर सईद मुश्रीफ गोगा उर्फ शहीद मुल्ला, आसिफ मुश्रीफ हे जखमी झालेत. एक गंभीर जखमी झालेला असून त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर दोघेजण किरकोळ जखमी झालेले आहेत. कागवाड पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झालेली आहे. या भीषण अपघातामध्ये रिक्षाचा चक्काचूर झाला असून अपघातानंतर चारचाकी वाहन घटनास्थळावरून पसार झाले होते. कागवाड पोलीस तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Kagwad.